नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया गुड न्यूज. 7 लाख कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार घसघशीत वाढ, या राज्याने उघडली तिजोरी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारने 7व्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याचा निर्णय घेत कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा मार्ग मोकळा केला आहे. त्यामुळे 7 लाख कर्मचाऱ्यांना गुड न्यूज मिळणार आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी 8व्या वेतन आयोगाची वाट पाहत असतानाच दुसरीकडे कर्नाटक सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांना एक गुड न्यूज दिली आहे. कर्नाटक सरकारने तिजोरी उघडून राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. खरं तर सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारने 7व्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याचा निर्णय घेतला. त्याची अंमलबजावणी झाल्यावर कर्मचाऱ्याच्या पगारात बंपर वाढ होणार आहे. पण या निर्णयाच्या अंमलबजावणीमुळे सरकारी तिजोरीवर मोठा बोजा पडणार आहे. मुख्यमंत्री सिद्धरमय्या विधानसभेत याची घोषणा करण्याची शक्यता आहे. याचा फायदा राज्य सरकारच्या 7 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार वाढ. सोमवारी झालेल्या कर्नाटक मंत्रिमंडळाच्या बैठकीत 7व्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्याची अंमलबजावणी 1 ऑगस्ट 2024 पासून केली जाईल, असे PTIने अधिकृत सूत्रांच्या हवाल्याने म्हटले आहे. या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारातही वाढ होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या हे मंगळवारी विधानसभेत 7 लाखाहून अधिक राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची घोषणा करू शकतात. सरकारच्या निर्णयानंतर मूळ वेतनात 27.5% वाढ होईल. यामुळे सरकारी तिजोरीवर 17,440.15 कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडण्याची शक्यता आहे. किती वाढणार सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार? कर्नाटक राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय जाहीर केला होता. मात्र तेव्हापासूनच सिद्धरामय्या सरकारवर पगारवाढीचा निर्णय घेण्याचा दबाव वाढला होता. यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी मार्च 2023 मध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनात 17% वाढ केली होती. त्यानंतर आता सिद्धरामय्या सरकारने 10.5% वाढ केली आहे. 7व्या वेतन आयोगाच्या शिफारशी अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 27.5% वाढ होऊ शकते. काय आहे 7वा वेतन आयोग? 7वा वेतन आयोग म्हणजे कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यामधील बदलांचे पुनरावलोकन आणि शिफारस करण्यासाठी केंद्र सरकारने स्थापन केलेले एक पॅनल आहे.
सातव्या वेतन आयोगाने केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा पगार आणि भत्त्यामध्ये 23.55% वाढ करण्याची शिफारस केली होती. सरकारकडून अधिकृत घोषणा झाल्यानंतर कर्नाटकच्या 7 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. कर्नाटक मंत्रिमंडळाने सोमवारी सातवे वेतन आयोगाच्या शिफारशी 1 ऑगस्टपासून लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या निर्णयाचा लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार असला तरी सरकारी तिजोरीवर 17,440.15 कोटींचे ओझे पडणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आता केवळ राज्य सरकारच्या घोषणेची प्रतीक्षा आहे. या अधिकृत घोषणेनंतर त्यांच्या पगारात घसघशीत वाढ होईल. धन्यवाद.